लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात गेल्या आठवडाभरात डेंग्यूचे चौदा नवीन रुग्ण आढळून आलेले असून एकूण रुग्णसंख्या एकशे तीन वर जाऊन पोहोचली. मे महिन्यात तेहतीस इतके नवीन डेंग्यू रुग्ण आढळल्यानं महापालिकेच्या वैद्यकीय विभागाच्या चिंतेत भर पडली आहे. डेंग्यूवर नियंत्रण मिळवण्यासाठी मलेरिया विभागाच्या पथकामार्फत घरोघरी भेटी देऊन पाणी साठे तपासले जात आहेत. ऐन उन्हाळ्यात डेंग्यूची रुग्णसंख्या वाढत असल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. कडक उन्हाळ्यामुळे एसी कूलर वापरण्याच्या प्रमाणात वाढ झाली. एसी कूलरमध्ये साठून राहत असलेल्या पाण्यात डेंग्यूच्या अळ्या तयार होत असल्याची बाब पथकाच्या निदर्शनास आलेली आहे. मलेरिया विभागानं महिनाभरात सुमारे दीड लाख घरांना भेटी देऊन पाहणी केलेली आहे. त्यात सातशे पन्नास घरांमधील आठशे साठ पाणीसाठ्यांमध्ये डेंग्यूच्या प्रादुर्भावास कारणीभूत ठरणाऱ्या एडिस इजिप्ती प्रजातीच्या डासांची उत्पत्ती होत असल्याचं समोर आलेलं आहे. नाशिकमध्ये मागील वर्षी एक हजार एकशे एक्क्याण्णव डेंग्यू बाधित रुग्ण आढळून आले, तर डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये या साथ रोगानं तीन जणांचा बळी घेतला. या आजारावर नियंत्रण मिळवण्यासाठी मलेरिया विभागानं धूर फवारणी, जंतुनाशक फवारणी हाती घेतल्यानं आजारावर नियंत्रण मिळवण्यात यश आलं होतं. उन्हाचा जोर कायम असताना डेंग्यू रुग्णांची संख्या वाढल्यानं मनपाचा वैद्यकीय विभाग आता जागा झालाय. गेल्या आठवड्यात डेंग्यूचे चौदा नवीन रुग्ण आढळून आलेले आहेत. जानेवारी ते तीस मे दोन हजार चोवीस या कालावधीत डेंग्यू रुग्णसंख्येचा आकडा एकशे तीन वर जाऊन पोहोचला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.